उद्या एकतीस डिसेंबर आहे. एकतीस डिसेंबर म्हटलं की लोकांचे कॅलेंडर उद्या बदलणार. एकतीस डिसेंबरला हिंदूच्या घरातलं फक्त कॅलेंडर बदललं पाहिजे. एकतीस डिसेंबरने हिंदूच्या घरातली संस्कृती नाही बदलली पाहिजे. उद्या पुत्रदा नावाची एकादश आहे. एकादशीचा उत्सव म्हणून उद्या रात्री आपण जागृतीचा दिवस म्हणून रात्रभर भजनामध्ये नामस्मरणामध्ये जागर केला पाहिजे. उद्या एकतीस डिसेंबरला बरीच हिंदूची बांडगुळं एकमेकांना शुभेच्छा देतील. इंग्रजी वर्ष बदलतंय, मराठी वर्ष नाही. उद्या लाख लोकांनी जरी एकतीस डिसेंबरला तुम्हाला थर्टी फर्स्टच्या शुभेच्छा दिल्या आणि नवीन वर्षाचं अभिनंदन केलं तर त्याला हात जोडून एक विनंती सांगा की बाबा, आमच्या घरातलं फक्त कॅलेंडर बदलतं, आमचं नवीन वर्ष प्रारंभ होण्याकरता आणि आमचं वर्ष बदलण्याकरता आम्ही सर्व हिंदू आर्ततेने फक्त आणि फक्त गुढीपाडव्याची वाट पाहत असतो. हिंदूंचं नवीन वर्ष गुढीपाडव्याला असतं, गुढीपाडव्याला असतं. म्हणून उद्या लाल रंगाच्या बाटल्या आणून जर कुठला हिंदू नवीन वर्ष साजरं करत असेल तर अशा बांडगुळांना मला सांगायचंय, अरे या देशाची संस्कृती आणि परंपरा सांभाळत असताना आपण आपल्या घरातले कॅलेंडर कालाय तस्मै नमा उद्या कॅलेंडर आवर्जून बदला आणि बदलणाऱ्या कॅलेंडर सोबत तुमचं इंग्रजी वर्ष बदलणार आहे यातील मात्र शंका नाही. पण इंग्रजी वर्ष बदललं म्हणून हिंदूंनी एकमेकाला शुभेच्छा द्यायच्या नाही, कारण हिंदूचं खरं नवीन वर्ष गुढीपाडव्याला असतं. आपण सर्वांचं अभिनंदन आणि सर्वांना शुभेच्छा नवीन वर्षाच्या हिंदूंनी गुढीपाडव्यालाच द्यायच्या. थर्टी फार्स्ट साजरा करणाऱ्यांनो तो आपला सण नाही. आपण आपल्या संस्कृतीमध्ये विकृती पसरवून हिंदूंना कलंकित करू नका. माझे हात जोडून विनंती आहे तरण्या ताठ्या पोरांना की एकतीस डिसेंबर आपलं नवीन वर्ष नसून आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्याला आहे, याची सर्वांनी दक्षता घ्या आणि ते नवीन वर्ष गुढीपाडव्याला साजरं करा.